एक तर चंद्रकांत दादा पाटील गेले 3.5-4 महिने झोपले होते का? कुठंतरी फक्त राजकीय पतंग उडवण्याचा प्रयत्न हा चंद्रकांत दादांनी केला गेला असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यांना ज्याच्यातून दलाली मिळते त्याच्यावरच यांचे इंटरेस्ट आहे. एक तर चंद्रकांत दादा पाटील गेले 3.5-4 महिने झोपले होते का? तुम्ही घोषणा करता, लोकसभेचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून तुम्ही घोषणा करता, पण त्या बाबतीत साधी फाईल सुद्धा तुम्ही जर हलवत नसाल तर मग कुठंतरी फक्त राजकीय पतंग उडवण्याचा प्रयत्न हा चंद्रकांत दादांनी केला गेला असं आपल्याला म्हणावं लागेल. काल त्यांच्या बैठकीत काय झालं हे सांगता येणार नाही, पण विषय एवढाच आहे, महिलांसाठी जर एखादी योजना आणि मुलींसाठी योजना जर आणली जात असेल तर ती चांगलीच गोष्ट आहे, पण मुलींचा जसा विचार केला जातोय, माझं अजून एक मत आहे की गरीब मुलांचा सुद्धा विचार सरकारने कुठं ना कुठे तिथं केला पाहिजे. एखादा असा प्रस्ताव जर पुढे आला ज्याच्यातून सर्वसामान्य कुटुंबातले जे मुलं मुली आहेत ज्यांना प्रोफेशनल कोर्सेस जसं मेडिकल, इंजिनिअरिंग, अजून इतर MBA पासून असे काही परवडत नाही, त्यासाठी जर योजना ते आणत असतील तर आम्ही पाठिंबा देऊ. पण या सरकारला शैक्षणिक धोरण, शेती धोरण, युवा धोरण, महिला धोरण याच्यावर काही पडलं नाही, कारण का याच्यातून यांना दलाली मिळत नाही. यांना ज्याच्यातून दलाली मिळते त्याच्यावरच यांचे इंटरेस्ट आहे. आणि संध्याकाळी 5:30 वाजता दलाली कशी हे सरकार घेतं त्याच्याबद्दलचा काही खुलासा मी 5:30 वाजता पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी करेन.